नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 20 जानेवारी. मी दिनांक 27 व 29 डिसेंबरच्या अंदाजात राज्यातून प्रथम अंदाज देऊन सांगितले होते की मुंबई व उपनगरात पालघर, डहाणू तसेच नाशिक जिल्ह्याचा पश्चिम उत्तर भाग तसेच नंदुरबार, पुणे 1 जानेवारी रोजी स्थानिक वातावरणानुसार पावसाचे थेंब पडण्याची शक्यता राहील व दिनांक 1 जानेवारी रोजी मुंबई विभागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला होता व पुढे दिनांक 4 जानेवारीपर्यंत नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा या जिल्ह्यांच्या एखादे दुसरे ठिकाणी पाऊस पडला होता. ते त्यावेळी येणाऱ्या WDमुळे या भागात पाऊस पडला होता. पण सध्या 22 ते 23 रोजी येणाऱ्या WDमुळे तशी परिस्थिती सध्या पाहायला मिळत नाही. काही जणांनी या तारखेदरम्यान या भागात पाऊस पडेल असे सांगितले होते, त्यामुळे मी हा खुलासा करत आहे. तसेच दिनांक 22 जानेवारी ते 11 फेब्रुवारी या दरम्यान उत्तर भारतातील जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड या राज्यातून एका पाठोपाठ एक असे 4 WD जाण्याची शक्यता राहील. याच्या प्रभावामुळे वर दिलेल्या राज्यात दिनांक 22 ते 27 जानेवारी व नंतर 2 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारी या काळात जोरदार बर्फवृष्टी होण्याची शक्यता राहील व याच्या प्रभावामुळे उत्तर भारतातील अनेक राज्यात पावसाची शक्यता असून त्यापैकी दिनांक 22 जानेवारी रोजी जाणाऱ्या WDमुळे दिनांक 22 ते 24 जानेवारी दरम्यान भाग बदलत राजस्थान, पंजाब, हरियाणा तसेच मध्य प्रदेशचा उत्तर भाग तसेच उत्तर प्रदेश या राज्यात बऱ्याच ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता राहील. काही ठिकाणी पावसासोबत गारा पडण्याची शक्यता राहील. तसेच याच काळात नवी दिल्ली येथे मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच 22 जानेवारी रोजी येणाऱ्या WDच्या प्रभावामुळे उद्या दिनांक 21 जानेवारी रोजी अफगाणिस्तान देशात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता राहील. काही ठिकाणी बर्फ पडण्याची पण शक्यता राहील. तसेच दिनांक 22 जानेवारी रोजी पाकिस्तान देशात बऱ्याच भागात मुसळधार पावसाची शक्यता राहील. काही ठिकाणी बर्फ पडण्याची शक्यता राहील. तसेच दिनांक 23-24 रोजी नेपाळ देशात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील व काही ठिकाणी बर्फ पडण्याची शक्यता राहील. तसेच आपल्या राज्यात दिनांक 21 जानेवारी ते 7 फेब्रुवारी या काळादरम्यान भाग बदलत हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहण्याची शक्यता असून जर काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तरच त्या भागापुरता तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. या काळादरम्यान काही ठिकाणी धूसर ढगाळ व सूर्यप्रकाश असे पण वातावरण राहण्याची शक्यता राहील. तसेच या काळादरम्यान ढगाळ हवामानामुळे हरभरा पिकावरती अळीचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असल्यामुळे शेतकरी मित्रांनी कृषी अधिकारी यांच्या सल्ल्याने पिकावरती 1 ते 2 औषधाच्या फवारण्या कराव्यात. याच काळात कांदा पीक काढणी चालू असल्यामुळे त्यांनी ती पिके झाकण्याची व्यवस्था करूनच पिके काढावीत. तसेच दिनांक 20 ते 7 फेब्रुवारी या काळादरम्यान राज्यात वारे वाहतील. यापैकी राज्याचा पश्चिम भाग व दक्षिण भाग येथे वाऱ्याचा जोर जास्त राहील. राज्याच्या इतर भागात वाऱ्याचे प्रमाण अल्प किंवा मध्यम असेल. तसेच आपल्या राज्यात दिनांक 24 जानेवारीपर्यंत खानदेश, बुलढाणा, नाशिक, पालघर, डहाणू, मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली तसेच सोलापूर जिल्ह्याचा पश्चिम भाग, अहिल्यानगर, संभाजीनगर येथे रात्री थंडीचे प्रमाण जास्त राहील व राज्याच्या इतर भागात रात्री थंडीचे प्रमाण कमी राहील. तसेच दिनांक 23 व 24 जानेवारी रोजी पंजाब, हरियाणा, राजस्थान, गुजरात या राज्यात व नवी दिल्ली येथे थंडीची अतितीव्र लाट राहील. बऱ्याच ठिकाणी तापमान 7 अंशाच्या खाली येण्याची शक्यता राहील. तसेच दिनांक 25 जानेवारी रोजी पंजाब तसेच हिमाचल प्रदेशचा पश्चिम भाग तसेच हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेश तसेच मध्य प्रदेशचा उत्तर भाग तसेच गुजरात येथे थंडीची लाट राहील. दिनांक 26 जानेवारी रोजी पंजाब, हरियाणा, राजस्थान, गुजरात येथे थंडीची लाट राहील. तसेच दिनांक 24 ते 26 जानेवारी या तारखेदरम्यान उत्तर भारतात थंडीची लाट राहण्याची शक्यता असलेले विभाग सोडून उत्तर भारतातील इतर भागात थंडीमध्ये चढ उतार पाहावयास मिळेल. तसेच जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड येथे काही ठिकाणी सध्या मायनस तापमानाची नोंद होत असून यामध्ये दिनांक 24 जानेवारी रोजी अजून वाढ होण्याची शक्यता राहील. तसेच मी गेल्या आठवड्यात सांगितल्याप्रमाणे राज्याच्या पश्चिम भागात थंडीचा कडाका वाढला आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.